लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
छावा क्रांतीवीर सेना महाराष्ट्र राज्याची राज्यस्तरीय आढावा बैठक नाशिक येथे नुकतीच पार पडली. या बैठकीमध्ये महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांनी आपल्या अडीअडचणी संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांच्यासमोर मांडल्या. तसंच करण गायकर यांनी देखील सर्व पदाधिकाऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन करून सूचना केल्या.
छावा क्रांतीवीर सेना राज्यस्तरीय आढावा बैठक नाशिक या ठिकाणी आज संपन्न झाली. बैठकीमध्ये अनेक ठराव यावेळी करण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने येणाऱ्या निवडणुकां निवडणुकींच्या संदर्भात भूमिका घेण्यात आली. महाराष्ट्रामध्ये दहा जागांवर छावा क्रांतीवीर सेना ही विधानसभेची निवडणूक लढणार आहे. समविचारी पक्षांशी आम्ही चर्चा करून जर सकारात्मक चर्चा झाली तर त्यांच्यासोबत, नाहीतर स्वबळावर छावा क्रांतीवीर सेना आगामी निवडणुका लढण्यासाठी तयार आहे. पंधरा दिवसानंतर सर्व प्रदेश कार्यकारिणी, सर्व जिल्हा प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये राज्याचा दौरा सुरू करणार आहोत. त्यानंतर संघटनेचं दहावं राष्ट्रीय अधिवेशन शिर्डी या ठिकाणी घेण्यासाठी सर्वांचं एकमत झालं, त्याचाही ठराव या ठिकाणी पास झाला. येणाऱ्या काळामध्ये मराठा आरक्षण, शेतकरी, सहकार, शिक्षण या सगळ्याच विभागामध्ये छावा क्रांतीवीर सेना आक्रमकपणे आंदोलनं करेल. त्यामध्ये मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर राज्य सरकारची भूमिका आणि विरोधी पक्षांची भूमिका काय आहे या सगळ्या गोष्टींचा विचार विनिमय करून आम्ही ज्या आंदोलनाची दिशा दिली होती की शरद पवारांच्या घरापासून आम्ही ते ज्येष्ठ नेते आहेत आणि मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण मिळावं ही भूमिका त्यांनी स्पष्ट करावी. विरोधी पक्षाने सत्ताधारी पक्षाला मराठा आरक्षण देण्यासाठी सगळे सोयरे जी आर हा कार्यान्वित करण्यासाठी आणि ज्या ज्या ठिकाणी मराठा समाजाच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या ते प्रमाणपत्र देण्यासाठी सरकारला वेठीस धरण्यासाठी विरोधी पक्षाने आक्रमकपणे भूमिका घ्यावी, यासाठी पवार साहेबांच्या घरापासून आंदोलनाची पुढची दिशा आमची लवकरच ठरेल आणि त्याच्यावर संघटना आक्रमकपणे राज्यात आंदोलनं करेल.
दरम्यान या बैठकीत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये छावा क्रांतीवीर सेना आपले दहा उमेदवार देणार असा ठराव मान्य करण्यात आलेला आहे. या बैठकीला छावा क्रांतीवीर सेनेचे अध्यक्ष करण गायकर, शिवा तेलंग, आशिष हिरे, शिवाजी मोरे, अनिल राऊत, पंकज जराड, नवनाथ शिंदे, विशाल गव्हाणे, गणेश माने, नितीन शिंदे, किरण बोरसे, वैभव दळवी, पुष्पा जगताप, संगीता सूर्यवंशी, अनिता शिंदे, सविता वाघ, रुपाली काकडे, वैशाली काळे, दीपाली लोखंडे तसेच संपूर्ण महाराष्ट्रभरातून छावा क्रांतीवीर सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.